नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. अरबी समुद्रातील दक्षिण टोकाला अजूनही कमी दाब आहे आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला नवीन कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. एखादा WD हलक्या स्वरूपात उत्तर भारतातही येऊ शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर वातावरणात काय बदल होईल या संदर्भातला अंदाज आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार मध्य प्रदेशवर ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा परिणाम थोडा अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे या जिल्ह्याच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे एकूणच वातावरणात आता बदल व्हायला सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा स्कायमेट वेदर हवामान प्रणालीने महाराष्ट्रामध्ये हलक्या ढगाळ परिस्थितीचा अंदाज 7 तारखेला दिला आहे. 8 तारखेला मध्य प्रदेशच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. उत्तर भारतात एक WD सक्रिय होण्याची शक्यता 9 तारखेला आहे. त्यानंतर 17 तारखेपर्यंत स्कायमेटने पावसाचा अंदाज दिला नाही. आपण जर आठवड्याचा हवामान अंदाज जवळपास 3 तारखेपर्यंतचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यात कुठेही पाऊस झाल्याची नोंद नाही. साधारण 1 तारखेपासून तर पुढे एक तिसरा टप्पा हवामानाचा सुरू होतो, कारण मान्सून संपल्यानंतर मान्सूनोत्तर अशा प्रकारचा एक टप्पा आपण 1 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर बघतो. आता 1 तारखेपासूनचा नवीन हवामानाचा टप्पा 31 मार्चपर्यंत सुरू झाला आहे. 3 तारखेपर्यंत या नवीन 3 मासिक अंदाजामध्ये कोणत्याही प्रकारे पाऊस झालेला नाही. आपण या मॅपमध्ये बघतो की भारतीय हवामान खात्याने पुढील 3 महिन्याचा म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचा अंदाज व्यक्त केला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याचा आहे. जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रात पावसाची शक्यता असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात हा पाऊस असेल. कोकण किनारपट्टीला हलका सरींची शक्यता जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आली आहे. अलिनो संदर्भामध्ये नोवा या संस्थेने प्रसिद्ध केलेली ही इमेज अतिशय महत्त्वाची आहे. यामध्ये दिलेला अंदाज हा जवळपास ऑगस्ट सप्टेंबरपर्यंतचा आहे आणि आपण जर यामध्ये बघितलं तर मे, जून, जुलैप्रमाणेच जून, जुलै, ऑगस्टमध्ये आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये लानिना सक्रिय असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला अधिक पाऊस या कालावधीमध्ये होईल असं जाणवतं आहे. त्यामुळे सुपर अलिनोचा प्रभाव हा केवळ उन्हाळ्यावर आहे, त्याचा मान्सूनवर फार प्रभाव नाही. लानिना हा अतिप्रभावी नसला तरी देखील सामान्य सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आपण त्याविषयीचा अंदाज 26 तारखेला जाहीर करणारच आहोत. आपला अंदाज बघणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आपण जेव्हा उत्तर भारतामध्ये WD आणि दक्षिण भारतामध्ये कमी दाब तयार होतो असं सांगितलेलं आहे, तेव्हा ट्रफलाईन महाराष्ट्रातून जाते आणि महाराष्ट्रात पाऊस पडतो. तर अशी परिस्थिती आपण 5 तारखेला बघतो. 6 तारखेला हे वातावरण पुढे सरकत असलं तरी उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात हलकं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण 7 तारखेलाही बघतो काही ढगाळ परिस्थिती सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने होण्याची शक्यता वर्तवली आहे. ECMWF मॉडेलनुसार उत्तर भारतात नवीन WD हा साधारण 9 तारखेला येण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस दक्षिण भारतातही कमी दाब आहे, त्यामुळे ही ट्रफलाईन महाराष्ट्रात अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी अंदाज 10 तारखेला दिला जातो आहे. 11 तारखेलाही विरळ पाऊस महाराष्ट्रातील काही मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये असू शकतो. 12 तारखेला हे वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण झाल्यास वातावरण निर्मिती होऊ शकते, हा आपला नेहमीचा अंदाज आहे. या अंदाजावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. आपण या ठिकाणी बघतो की एक ट्रफलाईन महाराष्ट्राहून जाते आहे आणि साधारण 5 तारखेपासून तर पुढे जवळपास 11 तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. 2 कमी दाब उत्तर भारतात सक्रिय होणार आहेत. आपण जवळपास 13 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होईल असा अंदाज नव्याने येतोय. 13 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गारपिटीची शक्यता फार कमी आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ECMWF model थोडं सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात, सांगलीच्या काही भागामध्ये, अहमदनगर पूर्व आणि बीडच्या काही भागामध्ये, अकोला अमरावतीच्या काही भागामध्ये आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज पुन्हा दिला जातो आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही उत्तरेच्या तालुक्यात पावसाची शक्यता आपण यापूर्वी 4 तारखेला वर्तवलेली आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती आता वाढू शकते आणि त्यामुळे काही विभागात हलक्या शिडकाव्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आज उद्या आहे. आपण बघतो वाशिम, हिंगोली आणि परभणी जिल्ह्याच्या काही भागात पावसाचा अंदाज उद्या 5 तारखेला देण्यात येतो आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगडवर तयार झालेल्या वातावरणाचा परिणाम थोडा विदर्भात 6 तारखेला होण्याची शक्यता काही भागात आहे. थोडं जळगाव धुळेच्या भागातही हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या भागात 7 तारखेलाही हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. आपण 9 तारखेला बघतो एक ट्रफलाईन महाराष्ट्रातून जात असल्यामुळे आणि एक वाऱ्यांची दिशा बदलत असल्यामुळे महाराष्ट्रात काही भागात म्हणजे खास करून सोलापूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरच्या काही भागामध्ये हलके शिडकाव्याची शक्यता आहे. आपण बघतो करमाळा, जामखेड, इंदापूर, बारामती, दौंडच्या काही भागामध्ये, अहमदनगर दक्षिण, बीडच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता 9 तारखेला आहे. पुन्हा 10 तारखेला सांगली, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, वाशिम, हिंगोली, परभणीच्या काही भागामध्ये या काळात काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल. हा नवीन अंदाज तयार होतो ECMWF मॉडेलचा. म्हणजे साधारण 11 तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता ECMWF मॉडेलने सध्या दिलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे अंदाजात सातत्याने बदल होतोय, त्यामुळे आपण या अंदाजावर सातत्याने लक्ष ठेवून आहोत. या वातावरणात काही बदल झाला तर पुढच्या व्हिडिओमध्ये तो येतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.